खालिद का शिवाजी या चित्रपटावर बंदी घाला, बंदी घाला, बंदी घाला.
खालिद का शिवाजी चित्रपटावर बंदी घाला.
जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवरायांविषयी विकृत माहिती देणाऱ्या खालिद का शिवाजी चित्रपटावर बंदी घाला, हिंदू जनजागृती समितीची मागणी. हिंदू जनजागृती समिती व हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे राजकमल चौकात आंदोलन. खालिद का शिवाजी या मराठी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन व विकृत माहिती देऊन समस्त जनतेची दिशाभूल केली जाते आहे. या विकृत प्रचारामुळे समस्त शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्या आहे. ज्याप्रमाणे Udaipur files, Kanhaiyalal tailor murder या चित्रपटांमुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे त्यावर अंतरिम बंदी आणण्यात आली, त्याचप्रमाणे खालिद का शिवाजी या चित्रपटावर देखील बंदी घालण्यात यावी अशी मागणी श्री निलेश टवलारे यांनी हिंदू जनजागृती समिती व समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीने आयोजित आंदोलनात राज्य व केंद्र सरकारकडे केली आहे. राजकमल चौक येथे गुरुवारी सायंकाळी आंदोलनाच्या वेळी ते बोलत होते. या चित्रपटात शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, महाराजांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते आणि रायगडावर महाराजांनी मशीद बांधली असा आक्षेपार्ह दावे करण्यात आले आहेत. हे सर्व दावे भ्रामक, अप्रामाणिक आणि कोणत्याही ऐतिहासिक पुराव्याविना प्रसारित करण्यात आले आहे. याप्रसंगी श्री रत्नाकर चरडे, निषाद सिंग जौद, अभिषेक दीक्षित, ॲडव्होकेट राजेंद्र पांडे यांनी आपलं मत व्यक्त केलं. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान युवा संघटनेचे अभिषेक दीक्षित यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी धर्मनिष्ठ हिंदवी स्वराज्य उभारलं. त्यांनी स्वतः आपल्या सावत्र भाऊ व्यंकोजी राजेंना लिहिलेल्या पत्रात स्पष्ट उल्लेख केला आहे की तुर्क फौजेत ठेवले मग जय कैसा होईल. त्यामुळे या चित्रपटातील शिवाजी महाराजांना सेक्युलर ठरवण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न इतिहासाच्या नावाने समाजात गोंधळ निर्माण करणारा आहे, असे ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणतीही जातीय जनगणना नव्हती. अशा परिस्थितीत पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक असल्याचा दावा कोणत्या आधारावर केला जातो आहे, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. या चित्रपटावर जोपर्यंत त्यातील ऐतिहासिक माहितीचं अधिकृत सत्यापन होत नाही तोपर्यंत बंदी घालण्यात यावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने केली आहे.
शुक्रवारी खालिद का शिवाजी हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे.
देताना.
खालिद का शिवाजी या चित्रपटामधूनच विकृती समोर येते, ती म्हणजे शिवाजी महाराजांचं एकेरी नावाचा उल्लेख करणं. या महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मानाने त्यांचं नाव घेतलं जातं छत्रपती शिवराय, तर यामध्ये एकेरी शब्द आणि एकेरी भाषेमध्ये त्याचा उल्लेख करण्यात आला आहे. यासोबतच येणाऱ्या पिढीसमोर खोटा इतिहास प्रदर्शित करण्याचं कटकारस्थान या माध्यमातून केलं जात आहे. यातील तीन उद्गार मी तुमच्या समोर मांडू इच्छितो. ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते. अहो, छत्रपती शिवरायांनी कधीही जातीनिहाय जनगणना केली नाही, सैनिकांची गणना केली नाही. हा आकडा आला कुठून? त्याच्यानंतर दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती त्यांच्यासाठी मस्जिद बांधल्याचं त्याच्यामध्ये स्टेटमेंट करण्यात आलं आहे.
इतिहासाची साक्ष तपासल्यानंतर, कुलाबा येथील गॅजेट तपासल्यानंतर असा कुठलाही उल्लेख याच्यामध्ये आढळत नाही. आणि तिसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे बॉडीगार्ड हे अकरा बॉडीगार्ड मुस्लिम होते. कशा आधारे आपण हे स्टेटमेंट करत आहोत चित्रपटाच्या माध्यमातून आणि याचा अभ्यासकांनी याचा निषेध केलेला आहे. माझी आमची महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये उद्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या सिनेमावरती बंदी घालण्यात यावी. आम्ही इथे अमरावतीमधील विविध हिंदुत्ववादी संघटना राजकमल चौक येथे या आंदोलनाद्वारे मागणी करत आहोत.